महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराज छत्रपती यांना काल एमआयएमने पाठिंबा दिला. हा एमआयएमचा पाठिंबा त्यांनी मागितला नसताना त्यांना मिळाला. हा पाठिंबा दिल्यानंतर Maratha समाजाचे समन्वयक दिलीप पाटील आपल्यावर बोलण्यासाठी आहेत. काय सांगाल, एमआयएमने काल पाठिंबा दिला छत्रपतींना?
एक लक्षात घ्या की हा महाराष्ट्र, हे कोल्हापूर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांनी राजर्षी शाहू महाराजांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे आणि आम्हाला तोच अभिप्रेत आहे. आम्हाला निजामांचा आणि औरंगजेबाचा महाराष्ट्र हा अपेक्षित नाही. जर पाठिंबा दिला घेतो तर एक षडयंत्राचा एक भाग आहे आणि हा पाठिंबा अशा पद्धतीनं दिला गेला. कोल्हापूरमध्ये एमआयएमचं काहीही अस्तित्व नाही आहे, कारण मतदानच नाही आहे, मग पाठिंबा का दिला जातो? तर कुठं तर की ज्यावेळी सीएचं ज्यावेळी मोर्चा निघाला त्या मोर्चाचं नेतृत्व केलं गेलं म्हणून एक वातावरण इथं काहीतरी होऊ शकेल आणि आज म्हणून तो पाठिंबा दिला जातो. एक मोठ्या षडयंत्राचा भाग आहे. आता कोल्हापूरच्या जनता, आज आम्ही यासाठी आलोय की कोल्हापूरच्या जनतेने विचार करायला पाहिजे की आपल्याला अपेक्षित महाराष्ट्र किंवा अपेक्षित कोल्हापूर कुठला आहे. तुम्ही कुणाला अभिप्रेत करता? छत्रपती शिवाजी महाराजांना करता, छत्रपती संभाजीराजेंना करता, संभाजी महाराजांना करता की राजर्षी शाहू महाराजांना, ज्यांनी समतेचा हे दिलं, कोल्हापूरची डेव्हलपमेंट केली. आणि अशा ठिकाणी विचार आज करायची वेळ आलेली आहे की हे सगळे लोक हे हिरवी लाट जे कोल्हापुरात आणू पाहतायत, तर ही हिरवी लाट कुणाच्या थ्रू आणू पाहतायत? लक्षात घ्या, गादीला आम्ही सन्मान करतो, गादी छत्रपती शिवाजी महाराजांची आहे म्हणून आम्ही सन्मान करतो, छत्रपती संभाजी महाराजांचे म्हणून सन्मान करतो, राजर्षी शाहू महाराजांची गादी आहे म्हणून सन्मान करतो. खरं जे काय चाललेलं आहे हे कोल्हापूरच्या जनतेनं विचार करायला पाहिजे. कोल्हापूरचा कुठं तर बेरमपाडा किंवा तुमचं भिवंडी अशा गोष्टी करायचा आणि अशा पद्धतीचं वातावरण करायचं आहे का, हे आता मात्र विचार करायची वेळ आलेली आहे. जोपर्यंत एमआयएम पाठिंबा देत नव्हतं, काय संबंध एमआयएमचा? जे एमआयएम संभाजीनगरमध्ये संभाजी महाराजांचं नाव संभाजीनगर म्हणायला तयार नाही, ते त्या ठिकाणी औरंगाबादच म्हणतात. आणि जे औरंगजेबाला मानतात, ज्या शिवाजी महाराजांना, ज्या संभाजी महाराजांना जे औरंगजेब असू देत किंवा जे निजाम असू देत, त्यांनी प्रचंड त्रास दिला आणि त्यांचे वंशज, त्यांचे विचाराची लोक आज कोल्हापूरमध्ये पाठिंबा देतात आणि कोल्हापूरमध्ये म्हणजे काय चाललंय? जनतेने आज विचार करायचा वेळ आलेला आहे. म्हणून आज कर्तव्य म्हणून आज मी मीडिया पुढे बोलायला आलोय की याचा विचार केला पाहिजे, नाहीतर आपलं भविष्य हे आपल्याला कुठं तर ह्या हिरव्या लाटेमध्ये आपल्याला भरकटवत घेऊन जाईल. आणि त्यामुळं लोकांनी आज विचार करायला पाहिजे की ह्याला आपण कसा विरोध करायचा आणि लोकजागृती कशी करायची, हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे, कोल्हापूरच्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे असं मला वाटतं.
हे होते दिलीप पाटील यांनी सांगितले, हिरवी लाट कोणत्याही प्रकारे थांबली पाहिजे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हिरवी लाट येता कामा नये. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.